नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा निर्माण होऊन शेती उत्पादनात वाढ व्हावी याकरिता राज्य सरकारकडून सिंचन संबंधित विविध अनुदान योजना या राबविल्या जातात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा उपलब्ध नाही अशा शेतकऱ्यांना या योजनांचा मोठा फायदा होतो. मित्रांनो, महाराष्ट्र सरकार बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना राज्यात बऱ्याच दिवसापासून राबवित असून या योजनेची माहिती नसल्यामुळे बरेच शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहतात. मित्रांनो, या योजनेमधून शेतकऱ्यांना नवीन बोरवेल खोदण्याकरिता 50,000 रुपयापर्यंत अनुदान मिळते. यासोबतच विहिरीचे खोदकाम, नवीन PVC pipeline, जुन्या विहिरीची दुरुस्ती, ठिबक सिंचन इत्यादी घटकाकरिता सुद्धा अनुदान दिल्या जाते. मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा व पात्रता तसेच कागदपत्रे कोणकोणती लागतात याबाबत या ठिकाणी सविस्तर माहिती आता आपण पाहूयात. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी फार्मर पोर्टलवर सादर करावा लागतो. मित्रांनो, आता या योजनेकरिता कोणकोणते शेतकरी पात्र असतात तर अर्जदार शेतकरी हा सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला हवा. त्यानंतर अर्जदार हा अनुसूचित जमातीतील असावा. अर्जदाराच्या नावावर सातबारा उतारा सुद्धा असायला हवा. तसेच कमीत कमी 0.40 हेक्टर म्हणजे जवळपास 1 एकर शेती ही नावावरती असायला हवी. मित्रांनो, आता या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज सादर करताना कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याबाबत सविस्तर माहिती पाहूयात. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अर्जदाराचे आधार कार्ड, जातीचा दाखला, 1.5 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असल्याचा उत्पन्नाचा तहसीलदार यांनी दिलेला दाखला, जमिनीचा सातबारा उतारा व 8अ उतारा, तसेच याआधी अर्जदाराकडे विहीर नसल्याचा दाखला सुद्धा आवश्यक आहे. हा फक्त बोरवेल अनुदानाकरिता आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी काही कागदपत्राची आवश्यकता पडणार आहे. यामध्ये 500 फुटाच्या परिसरात दुसरी कुणाची विहीर नसल्याचा दाखला, कृषी अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, त्यानंतर गट विकास अधिकाऱ्याचे शिफारसपत्र, त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला बोरवेल करायचा आहे त्या जागेचा फोटो, तसेच ग्रामसभेचा ठराव. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या योजनेकरिता पात्र ठरत असाल तर महाडीबीटी फार्मर पोर्टलवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वतः सादर करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.